माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील हे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. आता केवळ विजयाची औपचारिक घोषणा बाकी असताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी नुकताच गुलाल खेळत आनंदोत्सव साजरा केला. जनतेच्या जीवावर आपली उमेदवारी आहे. भाजपच्या आरोपांना जनतेने मनातून उत्तर दिले असल्याची टीका यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनी केली.
माढा लोकसभा मतदारसंघातील मतदारांनीच माझी उमेदवारी ठरवलेली होती आणि आदरणीय पवार साहेब, आदरणीय विजयश्री मोहिते पाटील साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेस आयच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि यांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी मला निवडून आणण्याचं मोठा वाटा उचलला. आज या ठिकाणी माझी विजयाच्या दिशेनं शेवटच्या टप्प्यातली घोडदौड चालू आहे. आतापर्यंत अठराव्या फेरी अखेर एक्याऐंशी हजार मतांचं लीड बसलेलं आहे आणि मला खात्री आहे की अजून बरंचसं लीड वाढेल यामध्ये. अजून सात फेऱ्या आहेत आणि इलेक्शन पिरियडमध्ये जे आश्वासनं मी मतदारसंघात दिलेली आहेत ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून उद्यापासून कामाला लागायचं आहे. लोकांच्या सेवेसाठी कंटिन्यू जे काही पाच वर्षाची संधी मला या ठिकाणी जनतेने उपलब्ध करून दिलेली आहे, जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता काम करायचं एवढंच माझ्या डोक्यात आहे.
भाजपने शेवटपर्यंत साम दाम दंड भेद याचा सगळा वापर केला, मात्र मतदारांनी याला कुठेही जुमानलेलं दिसत नाही.
मतदारांनी आधीच ठरवलेलं होतं आणि एकदा मतदारांनी ठरवल्यावर तुम्ही लादून चालत नाही. आम्ही हीच मागणी करत होतो सुरुवातीपासून की उमेदवार लादू नका, समजून घ्या, जाणून घ्या सगळ्यांची मतं आणि मग उमेदवार द्या. आणि दुःख या गोष्टीचं वाटतंय मला की ज्या उमेदवाराने जनतेशी खासदार म्हणून कधीच संपर्क ठेवला नाही, लोकांची कामं केली नाहीत, जे काय आहे ते नुसतं कागदोपत्री केलं आणि त्या व्यक्तीचं नाव पहिल्या यादीत येतं पक्षाच्या. आणि गडकरी साहेबांसारख्या ज्येष्ठ व्यक्तीचं, जे देशाचे भारतीय जनता पार्टीचे पहिले अध्यक्ष राहिले आणि मग मंत्री झाले केंद्रामध्ये, आणि त्यांच्यासारखं काम तर ह्या मंत्रिमंडळात कोणीच केलेलं नाही. कुठल्या पक्षाचा माणूस जाऊ दे, खासदार जाऊ दे, नॅशनल हायवेची कामं गडकरी साहेबांनी केलेली आहेत किंवा एक मदतीचा हात केलेला आहे. त्यांनी कायम चांगल्या भावनेतूनच सगळ्यांना मदत केलेली आहे. अशा व्यक्तीचं नाव चौथ्या टप्प्यात, ज्यांचं शून्य काम आहे अशा लोकांना पहिले, तर असं लादून चालत नाही. जनता त्याला उत्तर देते. जिथं जिथं लादले गेले तिथं तिथं जनतेनं उत्तर दिलं.
अहंकार नडला का? अहंकार जो होता.
भाजपला.
उमेदवाराचा किंवा टीका सुद्धा केली त्या पद्धतीने की लॉबिंग केलं गेलं, त्याचा फटका जबरदस्त बसला.
नाही, मी मागे बोललो की काही मंडळी अशी होती की खिशात अंगारा घेऊन फिरायची. माण तालुक्याचे आमदार असतील, विद्यमान खासदार असतील, श्रीकांत भारती असतील, हे तिघ जण अंगाराच घेऊन फिरायचे सागर बंगल्याच्या आजूबाजूला. सकाळी उठवायला जायचं आणि रात्री झोपवायला जायचं. हे अख्ख्या भारतीय जनता पार्टीला माहिती आहे की या लोकांचा वावर कसा होता आणि काय ते जादूटोणा केला साहेबांवरती कोण असतो, त्याचे परिणाम आहेत ते सगळे.
त्या लोकांनी अडचण आणले देवेंद्र फडणवीस.
शंभर टक्के.
सोलापूरमध्ये पण काँग्रेसचा विजय होतोय आणि आपलं
त्यात आपला हात भरपूर आहे.
आपला सिंहाचा वाटा आहे. आपण काहीतरी एक घोषणा दिली होती, काय घोषणा?
सोलापूरच्या मतदारांचं मी शतशः आभारी आहे. मी जी विनंती केली होती ती विनंती त्यांनी अशा मताने पूर्ण केली आणि प्रणितीताईंना निवडून दिलं. त्याबद्दल मी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो. हा, तेच त्यांनी सांगितलं होतं एक पार्सल आले आमच्याकडून तुमच्याकडे, आता ते जाऊ द्या मुळगावी, आणि ते केलंय. मला सगळेच देव पावलेत.
भैया.
विजयाचा आनंद आहे. आमच्या कष्टासोबत माझ्या एकटीचा वाटा नाहीये, आमचे कार्यकर्ते, आमचा सगळा मित्र परिवार आणि आमचा पूर्ण मोहिते पाटील परिवार, सगळ्यांचंही श्रेय आहे आणि सगळ्यांना श्रेय. जनतेचा कौल घेऊन उतरलो होतो आणि आज जनतेनेच विजयी केलं.
ओके.